बिहारमध्ये पुन्हा राजकीय भूकंप झालाय. जनता दल युनायटेडचे प्रमुख नितीश कुमार यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. पुन्हा एकदा एनडीए अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. तब्बल नवव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे नितीश कुमार हे पहिले राजकीय पुढारी ठरले. पक्षाच्या नेत्यांशी सल्लामसलत करून मी राजीनामा दिलाय. भाजपसोबत गठबंधन तोडून नव्याने आरजेडी आणि काँग्रेससोबत 1.5 वर्षापासून सत्तेत आलो होतो. मात्र येथील परिस्थिती योग्य नाहीये. पहिले एकत्र होतो, त्यांच्यासोबत चर्चा करून पुढील निर्णय घेणार, अशी प्रतिक्रिया नितीश कुमार यांनी दिली आहे. मात्र ज्या नितीश कुमार यांच्यासाठी एनडीएचे सर्व दरवाजे बंद असल्याचं भाजपाने म्हटलं होतं, आता त्यांच्यासोबतच नितीश कुमार पुन्हा जवळीक साधतायत. यामुळे नितीश कुमार हे संधी साधू आणि पलटीबाज असल्याची टीका त्यांच्यावर नेहमीच केली जाते. 2014ला लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी 2013मध्ये नितीश यांनी एनडीएची साथ सोडली आणि राजद आणि काँग्रेसचा हात पकडत महाआघाडी तयार केली. मात्र 2017मध्ये पुन्हा कमळासोबत येऊन एनडीएमध्ये समावेश झाले. मात्र इथेही ते टिकले नाहीत. त्यांनी एनडीएसोबत संबंध तोडले आणि महाआघाडीत गेले. यासह इंडिया आघाडीत नितीश कुमार यांना अध्यक्षपद न दिल्याने, जागा वाटपाचा फॉर्म्युला फिक्स न झाल्याने नितीश कुमार हे नाराज होते. आप आणि तृणमूलप्रमाणे नितीश कुमार यांनी इंडियातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यांनी थेट सिक्सर मारत मुख्यमंत्री पदाचाच राजीनामा दिलाय आणि भाजपसोबत हातमिळवणी केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बिहारच्या राजकारणात नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांच्या आरजेडी तसेच काँग्रेसमध्ये शाब्दिक खटके उडत होते. बिहार विधानसभेच्या 243 जागा आहेत. युती किंवा आघाडी केल्याशिवाय गत्यंतर नाही. यामुळे नितीश कुमार यांनी आरजेडी असो किंवा भाजप दोघांचाही पर्याय म्हणून वापर केलाय. यावेळी त्यांनी हीच संधी साधत मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय आणि तब्बल नवव्यांदा पुन्हा एकदा भाजपसोबत हातमिळवणी करून ते मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील.